श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे nirjala ekadashi आणि उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे. एकादशीचं हे जे व्रत असतं तर ते भगवान विष्णूंना समर्पित असतं. भगवान विष्णू ह्या पृथ्वीचे, या सृष्टीचे कर्ता धर्ता, चालक पालक मालक सर्वच आहे. तर उद्या आपल्याला आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, शत्रुपीडा संपवण्यासाठी एक दिवा लावायचा आहे. दिवा आपल्या घरामध्ये बुद्धी, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असते. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात आणि ह्या लहरी आपल्यासाठी, आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी तयार झालेल्या असतात ना, तर ह्या दिव्याच्या प्रकाशामुळे आपल्या जीवनातील या निगेटिव्ह एनर्जी खूप लवकर संपतात. त्यामध्ये वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, शत्रुपीडा असते किंवा घरामध्ये पैशांच्या अडचणी असतात. आता ज्या वेळेस घरामध्ये ह्या अडचणी असतात त्यामुळे काय होतं की आपल्याला अनेक जे काही आपल्या इच्छा असतात तर त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाही. आपण त्यासाठी खूप कष्ट करतो, खूप सेवा करतो, पण तरीही आपल्या त्या इच्छा पूर्ण होत नाही. तर त्यावेळेस आपण हे उपाय, ह्या सेवा ज्या वेळेस भक्तिभावाने आणि श्रद्धेने करतो तर त्यावेळेस त्याचे फायदे हे आपल्याला नक्कीच होत असतात. आता हा दिवा तुम्हाला कधी लावायचा आहे तर सकाळी. सकाळी म्हणजे कधी, तर तुम्ही सकाळी 10च्या आत तुम्ही हा दिवा लावू शकतात. बघा, तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे, शक्य झालं तर उद्या पिवळ्या कलरचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला तुमची रोजची देवपूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याकडे जी भगवान विष्णूंची मूर्ती असते ना, ती बघा रंगनाथाची असू द्या, बाळकृष्णाची आणि त्यानंतर रामाची असू द्या किंवा विठ्ठलाची असू द्या, हे सर्व रूप भगवान विष्णूंचेच आहे किंवा भगवान विष्णूंची असू द्या, तर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. दुधामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आणि त्यानंतर ह्या दुधाने तुम्हाला भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करत करत 11 वेळेस किंवा 21 वेळेस तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाला की परत स्वच्छ पाण्याने भगवान विष्णूंना स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यांना गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि धूप, दीप, अगरबत्ती दाखवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. ह्या दिवा लावण्यासाठी तुम्हाला 3 पणत्या घ्यायच्या आहेत. 3 पणत्या घेतल्यानंतर अगोदर खाली एक प्लेट ठेवायची, त्या प्लेटमध्ये तुम्हाला खाली तांदूळ ठेवायचे आहे.
त्या तांदळावरती एक दिवा ठेवायचा, म्हणजेच मातीची पंती ठेवायची. त्या पंतीमध्ये तुम्हाला सर्वात प्रथम खाली मीठ टाकायचं आहे. त्यावरती एक पंती ठेवायची. त्या पंतीमध्ये तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं, त्याचबरोबर एक लवंग आणि एक वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा हे सर्व साहित्य त्यामध्ये टाकायचं आहे. त्यावरती एक दिवा ठेवायचा, म्हणजे तिसरी जी पंती आहे तर त्यामध्ये लाल कलाव्याची वात, त्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करून त्या तुपामध्ये म्हणजेच त्या दिव्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हा दिवा तुम्हाला भगवान विष्णूंच्या समोर लावायचा आहे. तिथे लावल्यानंतर त्या दिव्यासमोर बसून तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. आता कोणत्या सेवा आहेत? सर्वात प्रथम तिथे बसून तुम्हाला विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. ह्या दोन सेवा करायच्या. त्यानंतर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्राचं 11-11 वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे. तर ह्या 4 सेवा तुम्हाला त्या दिव्यासमोर बसून करायच्या आहेत. आता ह्या सेवा जर तुम्हाला करणं म्हणजे म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता आणि तुम्ही तिथे त्या दिव्याकडे बघून बसून तिथे फक्त तुम्ही ही सेवा ऐकू शकता तरीही चालेल. फक्त तुम्हाला त्या दिव्यासमोर बसून त्या दिव्याकडे बघायचं आहे आणि ही जी सेवा आहे, सेवा झाल्यानंतर तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असेल त्या इच्छा तुम्हाला भगवान विष्णूंना सांगायच्या आहे. घरातल्या ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या अडचणी तुम्हाला भगवान विष्णूंना सांगायच्या आहे. हे सर्व झालं की दिवा विझल्यानंतर दिव्यातलं जे मीठ आहे तर ते पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. त्या मिठाला आपला हात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण त्यामध्ये नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाविष्ट झालेली असते. दिव्याची वात जर शिल्लक असेल तर ती निर्मल्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि दिव्यातलं बाकीचं जे साहित्य आहे तर ते तुम्ही एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आणि त्यानंतर ते तुम्हाला तुमच्या घराच्या बरोबर म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा असतो मुख्य दरवाजाच्या कडेला म्हणजे डाव्या किंवा उजव्या साईडला तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे खूप लवकर आकर्षित होत असतात. यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होऊन भगवान विष्णूंची कृपा आपल्या घरावरती होत असते. तर ही पोटली तुम्हाला वाटेल तोपर्यंत तुम्ही ठेवू शकता. आणि आता तुम्हाला वाटलं की आता आपल्या घरामध्ये जे काही दोष होते तर ते सर्व संपलेले आहेत किंवा जे काही वास्तुदोष होते, पितृदोष होते तर ते सुद्धा संपलेले आहेत, तर त्यानंतर ही पोटली सोडायची आणि पाण्यामध्ये प्रवाहित करायची. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी उद्या करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.